हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmalafashionmarathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपण डायरेक्टली अस्तरवर किंवा ब्लाऊज पीसवर डायरेक्ट कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. जर तुम्हाला साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही त्याच्यावरती डायरेक्ट ब्लाऊजवरतीच आपण कटिंग कशी करायची प्रिन्सेस कट ब्लाऊजची, किंवा अस्तरचा ब्लाऊज शिवायचा आहे तरी पण आपण अस्तरवरती डायरेक्टली जे आपली कटिंग आहे ती कशी करायची ते बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी अस्तरच घेतलेला आहे, इथं तुम्ही तुमचं ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता आणि डायरेक्टली स्टिच करू शकता. तर ही जी पद्धत आहे ही तुम्हाला ज्या वेळेस आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे खूप सोप्या पद्धतीने, त्यावेळेस तुम्ही ही पद्धतीने ब्लाऊज जो आहे तो कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. आणि दुसरी पण एक पद्धत आहे जी माझ्या चॅनलवरती आहे, जी तुम्हाला त्याच्यासाठी अगोदर पेपर कटिंगच करावा लागते आणि त्याच्यानंतर ब्लाऊजवरती त्याची कटिंग करावा लागते. तर ही आपण सगळ्यात सोपी पद्धत बघणार आहोत, जेणेकरून ही फास्टमध्ये अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही ही कटिंग करू शकता. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी चॅनलवर नवीन असाल कोणी मैत्रिणी तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे नेक्स्ट व्हिडिओ येतील ते तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईकसुद्धा आत्ताच करून ठेवा. तर बघा या पद्धतीने इकडनं ओपन बाजू आहे आणि माझ्या साईडनी बंद बाजू आहे. आपल्याला बॅक साईडनी माप टाकायच्या आधी आपल्याला बंद बाजूनीच माप टाकायचं असतं, ओपन बाजूनी टाकायचं नसतं. तर ही बंद बाजू आहे. आता जे आपण माझ्या ज्या आपल्या जुन्या मैत्रिणी आहेत त्यांना बरोबर माहिती आहे, किंवा जे ब्लाऊज स्टिचिंग वगैरे करतात किंवा नवीन ब्लाऊज शिकत असेल तर त्यावेळेसच हा प्रॉब्लेम येतो. तर बंद बाजूने आपल्याला इकडनं माप टाकायची आहेत, ओपन बाजूने नाही टाकायची. तर मग चला आता इकडनं आपण सर्वात पहिलं उंची टाकून घेणार आहे. तर उंची जी आहे ती आहे 14.5 इंच घेते, म्हणजे 13.5 इंचामध्ये 1 इंच प्लस करून घेते आणि 1 इंच ॲड करून घेते याच्यामध्ये. आता इथं तुमची जी काय उंची असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच ॲड करायचं आहे. कुणाची 13 असेल तर 1 इंच ॲड करून घ्या, कुणाची 12.5 असेल, कुणाची 14.5 असेल, किती पण उंची असू द्या त्याच्यामध्ये 1 इंच मिळवून घ्या. अशा पद्धतीने आपण उंचीवर मार्क करून घेतलं. त्याच्यानंतर इकडनं मी घडीचं माप टाकून घेते. तर छाती जी आहे आपली 32 साईज, तर 32 साईजचा चौथा भाग येतो 8 इंच अशा पद्धतीने. त्याच्यानंतर जे शिलाई मार्जिन आहे ते आपल्याला ठेवायचे. तर मी शिलाई मार्जिन जे आहे ते ठेवते 1.5 इंचाचं. या पद्धतीने इथं आपण हे माप टाकून घेतलं.
त्याच्यानंतर आपण शोल्डरचं माप टाकणार आहे. 32 साईज आहे तर शोल्डर जे आहे ते आपल्याला मागच्या गळ्याच्या नुसार टाकायचं असतं. तर बघा तुमचा जेवढा डीप गळा असेल तर त्याच्यानुसार शोल्डर टाकायचे. 10 इंचाच्या खाली गळा असेल तर शोल्डर हे तुम्हाला 5 इंच ठेवायचे. सॉरी हा हो 10 इंचाच्या खाली गळा असेल तर शोल्डर हे 5 इंच ठेवायचे आणि 10 इंचाच्या वर असेल तर तुम्हाला शोल्डर हे 5.5 5.75 असा ठेवायचे. तर मग चला आता मी इथं 10 इंचाच्या खाली गळा आहे तर मग मी 5 इंचावरती शोल्डर टाकणार आहे. सरळ लाईन ओढून घेऊ आपण. मुंडा उंची जी आहे ती आपल्याला इथं ठेवायची आहे 5.75 इंच. सरळ लाईन इकडं ओढून घ्यायची आपल्याला. कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. कमरेचा चौथा भाग जो आहे तो आहे 28 इंच. तर 28 छातीचा चौथा भाग येतो 7 इंच. 7 इंचामध्ये 1 इंच आपल्याला टक्स मार्जिन घ्यायचं आहे म्हणजेच 8 इंच आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच. शिलाई मार्जिन हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कोणी 2 इंच पण घेऊ शकतं. 1 इंच घेतलं तर ते खूपच कमी होतं, कारण की 1 इंचमध्ये आपल्याला बॉक्स फिटिंग करायची झाली तरी अर्धा इंच बॉक्स फिटिंगमध्येच जातं. त्यामुळे तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच हे घेऊ शकता. ह्या पट्टीचा उपयोग करून आपण मोंढ्याला आकार देऊन घेणार आहे. बघा या पद्धतीने. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात किती इंच मोजायचं इथं. जर तुम्ही या पद्धतीने शेप असा ठेवून घेतला दोन्ही साईडनी तर इथं मोजायची पण गरज नाही. व्यवस्थित हा शेप जो आहे ह्या शेपवरने आपल्याला व्यवस्थित आकार जो आहे तो व्यवस्थित देता येतो. आता झालं आपली गळा रुंदी किती टाकायची आहे. तर बॅक साईड इथं आपला जवळ रेडी झालेला आहे. मागचा गळा फक्त काढायचा आहे. तर इथं गळा रुंदी जी आहे ती किती घ्यायची आपल्याला. तर हे बघा तुमची शोल्डर पट्टी तुम्हाला किती ठेवायची आहे. सगळ्यात तर पहिलं आपल्याला शोल्डर पट्टी जर तुम्हाला 2.5 इंच ठेवायची असेल तर मग तुम्हाला अर्धा इंच प्लस करून घ्यायचं. 2.5 इंच ठेवायची असेल तर 3 इंचावर मार्किंग करून घ्यायचे किंवा तुम्हाला 2 इंच ठेवायची असेल तर 2.5 इंचावर मार्किंग करायचे. 2.25 इंचाची ठेवायची असेल तर 2.75 इंचावर ठेवायची. आता मला 2.25 इंचावरती मला शोल्डर पट्टी ठेवायची आहे तर मग अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं त्याच्यामध्ये. मग 2.75 इंचावरती गळा रुंदी जी आहे ती आपली इथं ओपन राहते बघा 2 इंच.
2 इंच आणि त्यालाही थोडंसं कमी इतकं अशी गळा रुंदी ही आपली ओपन राहते. इथं जेवढी पण राहील तेवढी आपल्याला इथं ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं मागचा गळा आवडीनुसार घ्यायचा आहे. जसं मी सांगितलं 10 10.5 इंचावर मी मार्किंग करून घेते किंवा 11 इंचावर मार्किंग करून घेते. डीप गळा असेल तर शोल्डर आपल्याला बारीक ठेवायचं आहे. गळा रुंदी ही मी 2.5 इंच ठेवली. आता बॉक्स काढून घेऊ आपण. बॉक्स काढून घेतल्यानंतर या पद्धतीने आपला बॅक साईड जो आहे तो आवडीनुसार आपण इथं गळा घ्यायचा आहे. मी आता गोल गळ्याचं मार्किंग करून घेतलं. इथं आपला संपूर्ण बॅक साईड पार्ट जो आहे तो रेडी झाला. हे जे टक्स मार्किंग आहे ते सुद्धा इथं या पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला. जसं 4 इंचावरती आडवा टक्सचं मार्किंग केलं आणि उभं सुद्धा मी 4 इंचावरती केलं आणि या पद्धतीने आपल्याला टक्सचं मार्किंग हे अर्धा अर्धा इंचाचं घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपला संपूर्ण बॅक साईड पार्ट जो आहे तो तयार आहे. आता या बॅक साईडवरून आपण फ्रंट पार्ट कटिंग करणार आहे. तर सर्वात पहिलं मी बॅक साईड पार्ट कट करून घेते. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर पण कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. तर हे बघा, आपण बॅक साईड पार्ट कट करून घेतला. आता हा ठेवायचा कुठं, बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो, कारण की इकडनं ओपन बाजूनी जे आहे आपल्याला पीस कधी कधी कमी असतो, बरोबर. आता उंचीनुसार एकदम परफेक्ट बसत नाही, तर तुम्ही इथं बघू शकता. आणि आपल्याला नंतर ना खाली पण वाढवावं लागतं, त्याच्यामुळे हे इथं बसत नाही. मग हे काय करायचं आपल्याला, फ्रंट पार्टने आपल्याला इथं हुकलूक पट्टीच्या साईडनी आपली बाजू ओपनच असते, तर आपण इकडनं ह्या पद्धतीने टाकायचंय, जेणेकरून इकडं बाही सुद्धा आपली व्यवस्थित निघती. तर ही ओपन बाजू आहे, इकडनं ओपन बाजूने आपल्याला हुकलूक पट्टीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून द्यायचंय या साईडनी. बघा ह्या साईडने अर्धा पाव इंच सोडून द्यायचं, जेवढं पण आपल्याला हुकलूक पट्टीसाठी लागतं एक्स्ट्रा तेवढं सोडून द्यायचं. आणि त्यानंतर हा पार्ट जो आहे तो इथं आपल्याला असा ठेवून घ्यायचा. आता हा आपल्याला काय करायचं, जेवढा वर नेता येईल तेवढा पण आपण इथं नेऊ शकतो, जेणेकरून हा या पद्धतीने कव्हर होऊन जाईल. बघा, तर मी इथं या पद्धतीने हा पार्ट ठेवून घेतला. आता जसाच्या तसा आपण इथं हा आखून घेऊ. गळा रुंदीचं पण मार्किंग करून घेते बघा या पद्धतीने.
अशा पद्धतीने आपण हे जसंच्या तसं काढून घेतलं. आता आपल्याला काय करायचं, सर्वात पहिला आपण जो मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित करून घेऊ, कारण की हा आपला बॅक साईड होता, आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. बघा या पद्धतीने. तर मी हा पार्ट थोडासा असा फिरवून घेते माझ्या साईडनी, जेणेकरून कटिंगला सोपं जाईल आणि तुम्हाला पण समजायला व्यवस्थित जाईल. आता मी इथं हा जो मोंढ्याचा आकार घेतलेला आहे हा बॅक साईडचा आहे, आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. तर त्यासाठी आपल्याला थोडासा खोल घ्यायचा, त्याच्यापेक्षा आपल्याला थोडासा खालून आतमध्ये घ्यायचा, थोडी पट्टी फिरवून घेतली की बरोबर जो आहे ना आपला शेप व्यवस्थित प्रॉपरमध्ये आपल्याला खालून सुद्धा शेप देता येतो. बघा या पद्धतीने आपण इथं हे बघा, तर हा आपला फ्रंट पार्टचा शेप झाला. हा आपल्याला नाही घ्यायचा वरचा, कारण की तो बॅकचा आहे. तर या पद्धतीने आपण हा शेप देऊन घेतला. आता आपल्याला काय करायचं, तर इथं आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. पुढचा गळा जो आहे तो मी इथं 7 इंचावर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, 7.5 सुद्धा घेऊ शकता. आता बॉक्स काढून घ्यायचा. प्रिन्सेस कट आहे तर तुम्ही इथं पानगळा, पंचकोनी गळा, चौकोनी गळा सुद्धा घेऊ शकता. जसा पाहिजे तसा इथं तुम्ही गळा घेऊ शकता आणि शेप द्यायचा आहे तुम्हाला. या पद्धतीने आपण पुढचा गळ्याचं सुद्धा मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला आडवा टक्स टाकायचा आहे प्रिन्सेस कटचा. बघा प्रिन्सेस कटला आडवा टक्स किती टाकायचा, 32 साईज आहे, 32 साईजचा आडवा टक्स जो आहे तो येतो 3.2 इंच, कारण की छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे आपल्याला इथं. तर 3.2 मध्ये आपण अर्धा इंच मिक्स करणार आहे, तर होईल 3.75 इंच. 3.75 इंचावर मी मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर 1.5 इंचाचा पफसाठी आपल्याला इथं कपडा थोडासा हे करून घ्यायचा आहे, 1.5 इंच, बरोबर. त्याच्यानंतर वरच्या साईडनी सुद्धा आपण 3.75 इंच वरती एक पॉइंट घ्यायचा आहे. जेवढा आपण आडवा टक्स घेतला तेवढा वरती पण घेणार आहे आणि सरळ लाईन या पद्धतीने घेऊन आता हा पॉइंट आपल्याला इकडे जोडून द्यायचा आहे. आणि दोन्ही साईडने असं पाव पाव इंच आपल्याला इथं थोडासा इथला सुद्धा आपल्याला कपडा हा काढून घ्यायचा असतो. या पद्धतीने पाव पाव इंचाचा आपण या पद्धतीने इथं गॅप जो आहे इथला कट करायचा आहे. त्याच्यानंतर इथून सुद्धा आपल्याला या पद्धतीने शेप देऊन हे घ्यायचं आहे.
तर खालच्या साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचंय. बघा या पद्धतीने. आता हा वाढवून घेतलेला भाग इकडे जोडून घ्यायचा. इकडे जोडायच्या आधी आपल्याला आपण जेवढा इथं कपडा काढणार आहोत तेवढाच कपडा इकडे आपल्याला वाढवून घ्यायचा, नाहीतर मग आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येतो. बघा या पद्धतीने आपण इथं 1.5 इंच वाढवून घ्यायचं. 1.5 इंच वाढवून घेतल्यानंतर वरच्या साईडला सुद्धा अर्धा इंच वाढवायचं. तर वरच्या साईडला अर्धा इंच का वाढवायचं, कारण इथं आपण जो कपडा काढणार आहोत इथला सुद्धा आपला अर्धा इंचाचा कपडा हा या पद्धतीने कमी पडेल आणि मग त्यानंतर इकडे फिटिंगला प्रॉब्लेम येईल. त्यामुळे इथे आपण हा इथं सुद्धा हा पॉईंट अर्धा इंच वाढवून हा पॉईंट इकडे जॉईंट करून घ्यायचा आहे. आता हा पॉईंट जो आहे तो आपल्याला इकडे जोडून घ्यायचा आहे. तर जोडताना इथं सुद्धा आपल्याला अर्धा इंच वरती पॉईंट घेऊन हा पॉईंट इथे जोडायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण डायरेक्टली अस्तरवरती कटिंग याची केलेली आहे आणि हा आपला बॅक साईड पार्ट आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि बाही सुद्धा आपण इथं या पद्धतीने कटिंग करू शकतो, ती सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. संपूर्ण कटिंग व्यवस्थित आपण इथं शेअर करणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी स्टिचिंग सुद्धा दाखवलेली आहे. तर आता हा प्रिन्स कटचा जो पार्ट आहे तो आपण इथं कट करून घेऊ. तर तुम्ही 80 सेंटीमीटर पिसामध्ये सुद्धा अशा पद्धतीने संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो इथे कट करू शकता आणि खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग अगदी 5 मिनिटात होती. बघा अशा पद्धतीने आपण हे पार्ट आता वेगळे करून घ्यायचे. हे बघा इथला जो पार्ट आहे हा पण आपल्याला कट करायचा आहे आणि त्याच्यानंतर हा खालचाही जो वाढवलेला पार्ट आहे तोही आपल्याला इथे कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पार्ट कट करून घेतले आपण, तर बघू शकता अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपण ह्याची कटिंग बघितली. आता आपण बाही कटिंग सुद्धा बघणार आहोत. बाही कटिंगसाठी सुद्धा बघा इथं आपला कपडा हा शिल्लक आहे. तर बाही कटिंग करताना आता इथं फोल्ड करून घ्यायचंय आपल्याला. इकडनं बाहीची उंची टाकून घ्यायची आपल्याला. बाहीची उंची 4 इंच प्लस 1 इंच घेते, कारण की अस्तर आहे हे. साधा ब्लाऊज जर कटिंग करत असाल तर तुम्हाला इथं 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. 5 इंचावर मी मार्किंग करून घेतलं बघा या पद्धतीने.
आणि जो आपला खालचा आपण पॉइंट घेतो, सर्वात पहिले रेष मारून घ्या. ही आपली संपूर्ण बाहीची उंची झालेली आहे. आता इथून तुम्हाला काय करायचं, इथून तुम्ही 2.5 किंवा 2.75 इंच, ज्यावेळेस तुमचा गळा खूप डीप असेल, 11 इंच 11.5 इंच असा असेल तर तुम्हाला इथं हे जी आपण घेतो हे इथलं अंतर कॅप हाईट ती 3 इंचावरती मार्किंग करायचंय. तर मी इथं 2.75 इंचावरती करते. तर ही आपली कॅप हाईट झाली. इथे दंडघेर टाकायचं आहे आपल्याला, तर दंडघेर आहे 6 इंच, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. हे बघा अशा पद्धतीने इथून तुम्ही हा जो आपण ब्लाऊज बॅक साईड जो कट केलेला आहे तो आपल्याला काय करायचं, मोजून मोंढा टाकू शकतात बाहीला, जेणेकरून परफेक्ट बाही निघती. इथून अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं वरच्या साईडला आणि हा जो मोंढ्याचा आकार आहे तो आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने राऊंडमध्ये मोजायचा. तर बघा किती भरला, 8 इंच. तर तुम्ही इथं या पद्धतीने 8 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. हा जो पॉइंट आहे इथला हा आणि अशी ही जी कॅप हाईटची आपण रेष ओढली त्याच्यावरती 8 इंच मोजून घ्यायचं. हा मोंढ्याचा शेप तुमचा प्रॉपरमध्ये बसल आणि याच्या पुढं जे आहे ते शिलाई मार्जिन ॲड करायचं 1.5 इंचाचं. आता इथं आपला अस्तर जे आहे ते थोडंसं कमी आहे, तर तुम्ही जॉईंट देऊन घ्यायचं आहे. आता इथून हे आपल्याला जोडायचं, जोडताना इथून 1 इंच अंतर घ्यायचं, 1 इंच अंतर घेऊन इथून हा पॉइंट आपल्याला इथे असा जोडायचा आहे. त्याच्यानंतर आतमध्ये 0.75 इंच इतकं अंतर घ्यायचं आणि इथून हा शेप आतमधला मोंढ्याचा देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने ही आपली संपूर्ण बाही तयार झाली. तर हिला कट करून घेऊ आपण. बघा इथं आपल्याला जॉईंट द्यायचा आहे ह्या साईडने. अशा पद्धतीने आपण बाही सुद्धा कट करून बघितली. ही बाही ज्यावेळेस आपण ब्लाऊजला जोडू त्यावेळेस ही बाही अजिबात कमी पडत नाही. तर तुम्ही इथं चेक सुद्धा करून बघू शकता. या पद्धतीने अर्धा इंच वरच्या साईडला सोडून द्यायचं आणि या पद्धतीने चेक करून बघायची आपल्याला.
हे बघा, आता याच्या पुढं जे आहे ते आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, नाही तर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आपली बाही जी आहे ती इथं तयार आहे. हे बघा, हा जो पॉइंट आहे इथला मोंढ्याचा, हा एकदम परफेक्ट आपला ह्या पॉइंटवर आलेला आहे. तर ह्या साईडने असं पण चेक करून बघू शकतो आपण. हा जो मधला सेंटर आहे हा याच्यावरती ठेवून संपूर्ण बाही या पद्धतीने चेक करायची आहे आपल्याला. तर हे बघा, हा पॉइंट एकदम आपला इथे बसलेला आहे. ह्या पॉइंटच्या खाली आपला हा पॉइंट आलेला आहे. म्हणजे या पद्धतीने तुम्ही बाही परफेक्ट कट करू शकता. संपूर्ण अस्तर जे आहे ते मी तुम्हाला कट करून दाखवलं. तर या पद्धतीने तुम्ही अस्तरवरती सुद्धा संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करू शकता किंवा साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर साध्या ब्लाऊजवर पण तुम्ही याची कटिंग करू शकता. खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे आणि सहज नवीन ब्लाऊज शिकणाऱ्या मैत्रिणी सुद्धा कोणतंही कॅल्क्युलेटर न करता या पद्धतीने तुम्ही एक टेप, कातर आणि एक खडू आणि एक पिसाची गरज आहे आणि या पद्धतीने तुम्ही सहज ब्लाऊज जो आहे तो कटिंग करू शकता. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.